नमस्कार. काल अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ आणि तिथे घडलेले सर्व प्रकार एक वेगळंच राजकारण सांगून गेलं. जवळपास दोन ते तीन वर्षानंतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे आपल्याला समोरासमोर दिसले, परंतु उद्धव ठाकरे यांनी एकनाथ शिंदे यांच्याजवळ बसण्यास नकार दिला. काल विधान भवनामध्ये भरपूर गोष्टी घडल्या, चला चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर काल अंबादास दानवे यांचा निरोप समारंभ होता. आधी विधान भवनामध्ये काही भाषणे झालीत. अत्यंत हलकं फुलकं वातावरण होतं, अत्यंत सौम्य असे टोमणे मारण्यात आलेले आहे. म्हणजे आपण म्हणू शकतो की हा एवढं महाराष्ट्राच्या राजकारणात चालेल, कारण सध्याची नेत्यांची भाषा म्हणलं तर तो विशेष वेगळा झालेला आहे. परंतु अत्यंत हलकं फुलकं वातावरण होतं. एवढं वातावरण हलकं होतं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना महायुतीमध्ये येण्याची ऑफरच देऊन टाकली. अत्यंत सौम्य असे टोमणे, अत्यंत शांत असं वातावरण होतं. परंतु त्यानंतर विधान भवनाच्या बाहेरच फोटो सेशन झालं, तर तिथे काय प्रकार घडला तो अत्यंत महत्त्वाचा होता. तर आता भाषण झाल्यानंतर बाहेर फोटो सेशनसाठी खुर्च्या लावण्यात आलेल्या होत्या आणि सर्वप्रथम उपस्थिती दाखवली ते अजित पवार यांनी. उपमुख्यमंत्री अजित पवार हे सर्वप्रथम आले. त्यानंतर विधान परिषदचे सभापती राम शिंदे हे आले. त्यानंतर जर बघायचं झालं तर लगेचच उपसभापती नीलम गोऱ्हे ह्या सुद्धा तिथे उपस्थित झाल्या. आता हा घटनाक्रम हळूहळू सुरू झाला. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आले, हे राम शिंदे यांच्या बाजूला जाऊन बसले. त्यानंतर जर सांगायचं झालं तर अंबादास दानवे आले. अंबादास दानवे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाजूला जी खुर्ची होती तिथे बसले. आता तेवढ्यात एकनाथ शिंदे सुद्धा आले. एकनाथ शिंदे हे सुद्धा नीलम गोऱ्हे यांच्याजवळ येऊन बसले. आता जवळपास सर्वजण आलेले होते. तर आता सर्व सेट झालं, फोटो काढण्याचं सुद्धा ठरलं. तेवढ्यात उद्धव ठाकरे आले. अर्थात तिथे एक दोन फोटो काढण्यास सुद्धा आले होते, परंतु उद्धव ठाकरे आल्यामुळे परत फोटो सेशन घेण्याचं ठरलं. आता उद्धव ठाकरे हे सर्वप्रथम देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर आले. देवेंद्र फडणवीस यांनी खुर्चीवर बसण्याची विनंती त्यांना केली. उद्धव ठाकरे थोडेसे पुढे गेले. समोर एकनाथ शिंदे होते. समोरासमोर येण्याची वेळ जेव्हा आली तेव्हा एकनाथ शिंदे यांनी आपला चष्मा काढला आणि परत लावला. अर्थातच पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं तिथे दोघांचं सुद्धा झालं. आता उद्धव ठाकरे हे थोडेसे पुढे गेले. एकनाथ शिंदे यांच्या बाजूला नीलम गोऱ्हे होत्या, त्यांच्यासमोर त्यांनी सोबत थोडीशी चर्चा केली आणि नीलम गोऱ्हे यांनी जेव्हा उद्धव ठाकरे आले तेव्हा ते उठले होत्या, तेव्हा तिथेच बसण्याची विनंती केली. म्हणजेच एकनाथ शिंदे यांच्या बाजूला बसण्याची नीलम गोऱ्हे यांनी विनंती केली. एकदा नाही दोनदा नाही तब्बल तीन वेळेस विनंती केली, परंतु उद्धव ठाकरे यांनी नकार दिला. तिथे बसण्यास त्यांनी नकार दिला आणि त्यांच्या बाजूला अर्थातच नीलम गोऱ्हे यांच्या बाजूला बसण्याचं त्यांनी ठरवलं.
तेवढ्यात अंबादास दानवे सुद्धा तिथून आले. अंबादास दानवे म्हणाले की तुम्ही माझ्या खुर्चीवर बसा. त्याला सुद्धा उद्धव ठाकरे यांनी नकार दिला की तुम्ही तुमच्या ठिकाणी बसू शकता. असा प्रकार तिथे घडला. त्यानंतर जर आपण बघितलं तर संपूर्ण सेट झालं आणि फोटो सेशन झालं. आता त्यानंतर लगेचच एकनाथ शिंदे उठले आणि लगेचच निघाले. त्यानंतर जर आपण बघितलं संपूर्ण गोष्टी तर उद्धव ठाकरे यांनी नीलम गोऱ्हे यांच्यासोबत थोड्याशा गप्पा मारल्या. त्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीस यांना रामराम करून नमस्कार करून ते पुढे निघून गेले. तर असा संपूर्ण प्रकार या फोटो सेशनमध्ये झाला. म्हणजे पाहून सुद्धा न पाहिल्यासारखं दोघांनीही केलंय. अर्थातच संवाद टाळला, एकनाथ शिंदे यांनी सुद्धा टाळला आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा टाळला. हा संपूर्ण प्रकार असा घडला. आता नक्कीच विधान भवनामध्ये जर आपण बघितलं तर नक्कीच टोलेबाजी झाली थोडीफार. जेव्हा अंबादास दानवे यांचं निरोप समारंभाचे भाषण होते नक्कीच थोडेफार टोमणे झालेच तिथे, परंतु बाहेर सुद्धा काही गोष्टी, काही नाराजी आपल्याला बघण्यास मिळाली. आता नक्कीच भरपूर गोष्टी समोर येणारच आहे. शिवसेनेचा निकाल, चिन्ह कोणाचं, नाव कोणाचं याचा निकाल ऑगस्टमध्ये लागण्याची शक्यता वर्तवली जाते. मागे सुनावणी होती परंतु ती सुनावणी झाली नाही आणि ऑगस्टमध्ये होऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका अगदी दोन ते तीन महिन्यावर आलेल्या आहे. भरपूर गोष्टी घडणार आहे. त्यामुळे ही जी गोष्ट घडली, ही जी घटना घडली, ही बरंच काही सांगून जाते. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल, घटनाबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर नेहमीसारखंच लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल पहिल्यांदा व्हिडिओ बघताय तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.